नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात सातपुडा पर्वतरांगेत विविध जैवविविधतेचे वास्तव्य असून घनदाट जंगल ही सातपुडा पर्वतरांगेतील शान आहे. उन्हाच्या अतितीव्रतेचा परिणाम म्हणून जंगलात नैसर्गिक वणवा पेटल्याची घटना नेहमी घडत असतात. काही कोळसा माफियांनी थोडेफार आर्थिक लाभासाठी जंगलात आग लावून जैवविविधतेला धोका निर्माण करतात. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तीन दिवसांपासून सातपुडा पर्वतरांगेत आग लागल्याने वने, जैवविविधता आगीत मोठ्या प्रमाणात नष्ट झाली असल्याची माहिती मिळत आहे. वन्यजीव प्रेमी, पर्यावरण प्रेमींमध्ये प्रचंड प्रमाणात रोष व्यक्त होत असून आग लागली की कोळसा माफियांनी आग लावली असा कयास लावला जात आहे. धडगाव तालुक्यात पंधरा ते वीस किलोमीटर वनपरिक्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली असून वन विभाग आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असून आग नियंत्रणात येण्याची कोणतीही चिन्हे नाहीत. तसेच डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी पाड्यांवर आग लागण्याची शक्यता असून आगीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. वनसंपत्तीपासून कोळसा मिळावा म्हणून काही कोळसा माफियांनी मुद्दाम आग लावल्याची माहिती मिळतेय. सातपुड्याच्या आगीत अनेक प्राणी होरपळून मृत्यू झाले असून आगीमुळे जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. वन विभागाने त्वरित आगीवर नियंत्रण मिळवले पाहिजे अशी मागणी वन्यजीव प्रेमी आणि पर्यावरण प्रेमी यांनी केली आहे.